नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, अन्न व नागरी पुरवठा विभाग परीक्षा होऊन 2 महिने झालेले आहेत, तरीही त्यांनी निकाल जाहीर केलेला नाही. puravatha nirikshak निकाल जाहीर केव्हा होईल, क्वालिफाईड कॅन्डिडेट लिस्ट केव्हा जाहीर करतील, सर्व डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे navin update तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, अन्न व नागरी पुरवठा विभाग पेपर होऊन 2 महिने झालेले आहेत, तरीही त्यांनी निकाल जाहीर केलेला नाही. विभागाकडून अशी माहिती मिळालेली आहे की IBPS कडून अजूनपर्यंत निकाल प्राप्त झालेला नाही. Qualified candidate list direct selection list जाहीर करत असल्यामुळे निकाल लागायला थोडा उशीर होत आहे. IBPS कडून निकाल प्राप्त झाल्यानंतर लवकरात लवकर निकाल जाहीर करण्यात येईल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र असणाऱ्या उमेदवारांचा निकाल ते जाहीर करतील. माझा अंदाज मी तुम्हाला सांगत आहे. माझ्या अंदाजानुसार तुमचा निकाल जून महिन्यामध्ये लागण्याची शक्यता आहे. अन्न व नागरी पुरवठा विभागाबाबत navin update मिळाल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, उच्च न्यायालय मुंबई शिपाई व हमाल या पदासाठी उद्यापासून म्हणजे 2 मे पासून परीक्षेसाठी तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. तुमचा पेपर 5 मे मुंबईला होणार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.